नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 13 मार्च विजया एकादशी तसंच सोबत कुंभ संक्रांती देखील आहे, ज्याला आपण विष्णुपदी संक्रांती असं देखील म्हणतो. जे पण आपण या दिवशी पुण्यकर्म करणार आहोत, विष्णुपदी संक्रांतीमध्ये इतकं सामर्थ्य आहे की तुम्ही केलेलं सत्कर्म, व्रत, उपवास, पूजा पाठ या सर्वांना 1 लाख पटीने जास्त पुण्यप्राप्ती होईल. एकादशी तिथी सुरू होते 12 फेब्रुवारीला 12 वाजून 22 मिनिटांनी, परंतु आपल्याला उपवास 13 फेब्रुवारीला करायचा आहे. परंतु एकादशी तिथी प्रारंभ 12 तारखेला सुरू होते, त्यामुळे आपल्याला सकाळपासूनच भात खायचा नाही आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जो भात खाणार तो दुसऱ्या दिवशीपर्यंत पोटातच राहतो, त्यामुळे भात खाणं निषिद्ध मानलं जातं. 13 फेब्रुवारीला तुम्ही व्रत उपवास करू शकता. या एकादशीची महिमा ब्रह्माजीला नारदजी विचारतात आणि युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णाला विचारतो. ब्रह्माजी म्हणतात, यंत क्रैस्यचिदाख्यातं मयेतद्विजया व्रतम. हे नारदा, मी आजपर्यंत या विजया एकादशीचं व्रताचं वर्णन कोणाजवळच केलं नाही. हे व्रत अत्यंत गोपनीय आहे आणि श्रेष्ठ पण आहे. पुढे ब्रह्माजी म्हणतात, पुरातनम व्रतम. हे व्रत अत्यंत प्राचीन व्रत आहे. ब्रह्माजी म्हणतात, यतत पवित्रम. हे व्रत अत्यंत पवित्र आहे. पापनाशम. हे व्रत सर्व पापांचा नाश करणारं व्रत आहे. जयन ददादी विजयानुपानम वेन संशयः. हे संपूर्ण क्षेत्रात तुम्हाला जय विजय मिळवून देणारं व्रत आहे. या एकादशीची व्रतकथा आहे, त्यामध्ये असं वर्णन आहे की वाग्दल्य ऋषीने भगवान श्रीरामांना हे व्रत करण्यास सांगितले होते. त्यामुळेच ब्रह्माजी म्हणतात की हे अत्यंत प्राचीन व्रत आहे आणि या एकादशीचं व्रत भगवान श्रीराम यांनी स्वतः केलेलं आहे आणि रावणावर विजय प्राप्त केला. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला कोणत्या रावणाला पराभूत करायचं, आम्ही हे विजया एकादशीचं व्रत का करावं? राम व रावण हे दोन्हीही प्रत्येक मनुष्याच्या आत असतात. तुमचं कोणतं स्वरूप तुम्ही अधिक जागृत करता त्यावरून समाजात तुमची ओळख ठरते. विजया एकादशीचं महात्म्य असं आहे की रामाचा विजय होतो तुमच्या वाईट प्रवृत्तीवर. त्यामुळे या एकादशीच्या व्रतामुळे तुमचं मन अधिक शुद्ध व पवित्र होईल आणि वाईटांचा नाश होईल. त्यामुळे हे एकादशीचं व्रत प्रत्येकाने केलं पाहिजे. या दिवशी तुपाचा दिवा तुमच्या घरात नक्की लावा, कारण असं ब्रह्माजी नारदांना सांगतात आणि कृष्ण युधिष्ठिरांना सांगतात. ते म्हणतात, प्रकाशय एद घृतदीपम अखंड व्रत हेतवे. म्हणजेच व्रताच्या सिद्धीसाठी तुपाचा अखंड दिवा लावायला पाहिजे. विजया एकादशीच्या फलश्रुतीच्या संदर्भात ब्रह्माजी नारदांना सांगतात, जो कोणी हे व्रत करेल, इहलोके जयप्राप्ती परलोकस्तथाक्षय. म्हणजेच इहलोके म्हणजे या जगात त्याला विजयाची प्राप्ती होईल. कशावर? वाईट वृत्ती, दुर्गुण, दुराचार, मनाची चंचलता आणि तो व्यक्ती अधिक प्रभावी बनेल. पुढे ब्रह्माजी म्हणतात परलोकंस्तथाक्षय, म्हणजेच परलोकातही त्याला अक्षय स्थान मिळेल. आता बघा, ज्याच्याजवळ जितकं पुण्य आहे तितक्याच दिवसांचा अधिकारी तो परलोकात असतो. मग ते विष्णुलोक असो, शिवलोक असो किंवा स्वर्गलोक असो. परलोकंस्तथाक्षय म्हणजे परलोकात तुम्हाला अक्षय स्थान प्राप्त होईल, म्हणजेच तिथून तुम्हाला कधीही काढल्या जाणार नाही. त्यामुळे एतस्मात्कारणात् पुत्रं कर्तव्य विजयाव्रतम. म्हणूनच हे पुत्र, हे नारदजी, हे व्रत सर्वांनी यत्नपूर्वक केलं पाहिजे. तसंच या दिवशी विष्णुपदी संक्रांती देखील आहे. सूर्योदयापासून 12 वाजून 41 मिनिटांपर्यंत म्हणजेच विष्णुपदी संक्रांतीचा योग हा अर्ध्या दिवसापर्यंतच आहे. तुम्हाला मी आधीच सांगितलंय की ही विष्णुपदी संक्रांती तुमच्या सत्कर्मांना लाखपटीने पुण्यप्राप्ती करून देणार आहे. शास्त्र असं सांगतं की लक्षम विष्णुपदी फलम, विष्णुपदी संक्रांतीला केलेल्या पुण्यकर्माचं फळ तुम्हाला लाखपटीने प्राप्त होतं. तुम्ही एक एकादशीचं व्रत केल्यास लाख एकादशी केल्याचं पुण्य तुमच्या पदरात पडेल. आपल्याला जशा पद्धतीने आपण पैसा कमवण्यासाठी दिवस रात्र कष्ट करतो, तसंच पुण्य प्राप्त करण्यासाठी देखील यत्नपूर्वक प्रयत्न करायला पाहिजे. पुढे शास्त्र सांगतं, संक्रांतो यानी दत्तानी हव्यकव्यानी दातृभिः. संक्रांतीच्या दिवशी हव्य व कव्य, हव्य म्हणजे हवन, जे तुम्ही परमेश्वराला हवनामध्ये अर्पण करता. कव्य म्हणजे पितृ, पितृच्या निमित्ताने तुम्ही जे काही भगवंताला अर्पण करता त्यामुळे सूर्यभगवान काय करतात? तानी नित्यं ददात्यर्क पुनर्जन्मनी जन्मनी. हे पुण्य तुम्हाला जन्मोजन्मांतरापर्यंत वापस करत असतात. बँकेमध्ये जे पैसे ठेवता ते तुमचं शरीर संपल्यानंतर कामाला येणार नाही, परंतु तुम्ही जे पुण्यकर्म करता, सत्कर्म करता, हे तुम्हाला पुनर्जन्मनी जन्मनी म्हणजेच जन्मोजन्मांपर्यंत पुरणार आहेत. बऱ्याचदा आपण पाहतो ना की एखाद्याला अगदी कमी मेहनतीमध्ये अचानक यश प्राप्त होतं, ते याच पुण्यकर्माचं फळ असतं. या दिवशी काय करायचं? गीतेतला 7वा अध्याय वाचावा किंवा ऐकावा. या दिवशी तुम्हाला मुंग्यांना साखर किंवा पीठ टाकायचंय, कुत्र्याला गूळ चपाती खाऊ घालायची, कावळ्याला पण काहीतरी खाऊ घालू शकता.
सदाचारी ब्राह्मणला पण दान पुण्य किंवा भोजन करू शकता. गोरगरिबांना दान करू शकता. स्नान दान जप श्राद्ध होमदिशु महाफला, म्हणजेच सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा, दान करणे तुम्हाला मी सांगितलंय, जप भरपूर जप करायचा, होम होम हवन करू शकतो. आपण होम हवन करू शकलो नाही तरी चालेल, कारण भगवान श्रीकृष्ण म्हणतात यज्ञानाम जप यज्ञोस्मी. त्यामुळे या दिवशी अधिकाधिक नामजप भगवंताचा आपल्याला करायचा, यामुळे महाफळाची प्राप्ती होते. आणि सर्वात शेवटी दुसऱ्याचं अन्न खाणं टाळा, परान्न टाळा, कारण याने तुमचं एक महिन्याचं पुण्यकर्माचं फळ कमी होऊ शकतं. सर्वात शेवटी विष्णुपदी संक्रांती आणि सोबतच विजया एकादशीचा संयोग 1 लाख एकादशीचं पुण्य तुम्हाला मिळवून देऊ शकतो. त्यामुळे हे व्रत तुम्ही करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.